पार्सल देण्याच्या बहाण्याने घरात. अगं ऐकलं का? बघितलं का काय आलंय पेपरमध्ये?
कुठे गेलं सगळं? काही सापडत नाही. गोड करायचं, लाडू करायचे, गुलाबजाम करायचे आहे.
ही करते काय आहे? अगं काय करते काय तू? मी तुला आवाज देतोय. ही बातमी वाचली का पेपरमध्ये? काय चालू काय आहे तुझं इकडे? हो हो, क्या बात है. तुझे काय माहेरचे येणार आहे का? काय स्पेशल बेत आहे?
तू थांब रे, पहिलेच इथे इतकी गडबड सुरू आहे, काही सुचत नाही, किती सगळं करायचं आहे.
अरे मी तुला आवाज देतोय, मला पेपर मधली बातमी तुला दाखवायची होती.
कशाला?
तुझं चाललं काय इथे?
नंतर नंतर सांग.
अगं पण तू करते काय?
मला खूप काही काही करायचं आहे, तुला काय सांगू मी आता. अरे माहेरचे वगैरे नाही, मी तर बक्षीस जिंकायला चालली आहे.
बक्षीस? अरे स्वयंपाक करून कधी कोणी बक्षीस जिंकतंय का?
मग काय, मी स्वयंपाक करूनच जिंकणार आहे बक्षीस.
हा,
हो.
स्वयंपाक करून? नेमकं आहे काय?
shankhnaadची स्पर्धा आहे यावर्षी पण.
ओहो, कधी?
13 आणि 14 तारखेला सप्टेंबर, आत्ता 2-3 दिवसातच.
अच्छा, मग याच्यासाठी चालू आहे हे सगळं. काय आहे काय नेमकं या स्पर्धेमध्ये?
अरे हे आहे पाककला स्पर्धा, कोण होणार नंबर 1 शेफ याची. आणि यात माहिती आहे का, शेफ नीता अंजनकर या वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे. आणि माहिती आहे त्या कॅन्सर योद्धा आहे, त्यांना कॅन्सर झाला होता आणि त्यातून त्या बाहेर निघाल्या. त्यांनी मागच्या वर्षी पण वर्ल्ड रेकॉर्ड केला होता आणि या वर्षी पण करणार आहे 14 तारखेला.
क्या बात.
आणि 13 तारखेलाची पाककला स्पर्धा होणार आहे ना, त्यात तर इतके बक्षिसं मिळणार आहे, इतके की घरी आणता आणता माझी पुरेवाट होणार आहे, इतके बक्षिसं मिळणार आहे.
अरे बापरे, अरे बाप.
आम्ही तर सगळ्या मैत्रिणींनी भाग घेतला आहे, तुम्ही पण नक्की या पाककले स्पर्धेमध्ये भाग घ्या. आणि स्क्रीनवर जे नंबर दिले आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि यात भाग घेऊ शकता आणि खूप सगळे बक्षिसं जिंकू शकता. तुम्हाला जर या पाककले स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर हा स्क्रीनवर जो QR code दिलेला आहे हा स्कॅन करून तुम्ही यात भाग घेऊ शकता किंवा इथे जो नंबर दिला त्यावर फोन करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. आणि संचेती शाळेत 13 तारखेला आपण सगळे भेटू आणि छान छान पाककला तिथे सादर करू. तर भेटूया कोण बनेल शेफ नंबर 1 या स्पर्धेत.